I C C Women's Cricket World Cup दोन हजार पंचवीस जिंकल्यानंतर भारतीय महिला क्रिकेट संघाने बुधवारी, पाच नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी दिल्लीतील त्यांच्या निवासस्थानी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची भेट घेतली. हा विजय ऐतिहासिक होता, कारण भारतीय महिला संघाने पहिल्यांदाच विश्वचषक जिंकला आहे. पंतप्रधानांनी विश्वविजेत्या संघाचे अभिनंदन केले आणि स्पर्धेतील त्यांच्या उल्लेखनीय कामगिरीचे कौतुक केले. या भेटीदरम्यान खेळाडू आणि प्रशिक्षक अमोल मुझुमदार यांनी आपले अनुभव सांगितले. संघ आणि पंतप्रधानांमध्ये विविध विषयांवर संवाद झाला, ज्यात फिटनेस, फिट इंडिया आणि खेळाडूंचे प्रेरणास्रोत यावर चर्चा झाली. कर्णधार हरमनप्रीत कौर हिने दोन हजार सतराच्या भेटीची आठवण करून दिली, जेव्हा संघ ट्रॉफीशिवाय भेटला होता आणि आता ट्रॉफीसह भेटल्याने त्यांना खूप आनंद झाला. महिला संघाने पंतप्रधानांना 'नमो एक' लिहिलेली विशेष स्वाक्षरी केलेली जर्सी भेट दिली. एका व्हायरल झालेल्या फोटोमध्ये पंतप्रधानांनी वर्ल्ड कप ट्रॉफीला स्पर्श न करता खेळाडूंच्या सन्मानार्थ हात जोडून उभे असल्याचे दिसले, ज्याबद्दल त्यांचे खूप कौतुक झाले. पंतप्रधानांनी दुखापतग्रस्त खेळाडू प्रतिका रावल यांची खास विचारपूस केली आणि काळजी घेतली. हा क्षण भारतीय महिला क्रिकेटसाठी एक गौरवशाली क्षण होता.